मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. आज आपण एकदरा या ठिकाणी आहोत.
माझा
तर एकदरा या ठिकाणी माजलगाव जलाशयातील जे
माजलगाव जलाशय
मासे.
मच्छीमारी करणारे या ठिकाणी भोई आहेत, त्या भोई संघटना जे
अंकुश बलाया
या ठिकाणी मत्स्य व्यवसाय करणारे लोक आहेत, त्यांना आमच्या कळवण्यात असं आलेलं आहे की सावरगावची या ठिकाणी एक मत्स्य सहकारी संस्था आहे, झिंगा भोई सहकारी संस्था आहे.
झिंगाभोई सहकारी.
त्या संस्थेच्या कुठंतरी या भोई संघटनेची दिशा म्हणजे या लोकांची दिशाभूल करून वारंवार यांच्याकडून म्हणजे वाम मार्गाने पैसे उकळणे किंवा एकंदरीत या संबंधित काय प्रतिक्रिया आहेत त्या अनुषंगाने या ठिकाणी मच्छीमार भोई संघटनेचे महाराष्ट्राचे मंत्री अंकुशजी बलिया यांची या ठिकाणी आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आता नमस्कार.
नमस्कार, मी अंकुश रामभाऊ बलाया, भारतीय मच्छीमार समाज संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश मंत्री व तसाच महाराष्ट्र कहार समाज संघटनेचा राष्ट्रीय सचिव या नात्याने सर्व कहार, भोई, परदेशी भोई व भील हा समाज उघड्या गोड्या पाण्यातील उपासमाराची वेळ आलेली आहे. त्यामुळे त्यातली त्यात माजलगाव तालुका, माजलगाव जिल्हा बीड ह्या जलाशयावर जास्तीत जास्त भ्रष्टाचार चाललेला असल्यामुळं 2 कोटी 46 लाख रुपये 2023 मध्ये मच्छीमारांना सर्वांना शासनाने निधी म्हणून अनुदान दिलेलं होतं की काही बीजची नुकसान भरपाई त्याच्यामध्ये काही त्यांनी घ्यावा किंवा काही मच्छीमारांना काही नुकसान झाली त्यांना 10, 5, 5 25 हजार रुपये असे द्यावा म्हणून असं त्यांनी ह्या हेतून मच्छी आयुक्तांनी 2 कोटी 46 लाख रुपये अनुदान दिलेलं असताना बी त्यांनी कुठल्याही मच्छीमारांना व सभासदांना कुठलाही एक रुपया निधी वाटलेला नाही. कारण कसं की मच्छीमार हे अडाणी समाज असल्यामुळं यांच्या सह्या घेतल्या, यांना समजून यांना विश्वासात घेऊन सांगितलं की तुम्हाला क्रेडिट कार्ड भेटणार आहे, तुम्हाला आम्ही वरून लाभ भेटणार आहे म्हणून तुम्ही सह्या करा. तुम्ही अशा कोऱ्या कागदावर त्यांच्या रेस्टवर सह्या नेल्या, तुम्हाला बँकेमार्फत पैसे टाकणार असे बोलून त्यांना थापा तात्काळ मारून त्यांना काही कुठलाही लाभ दिलेला नाही. हे सर्व झिंगाभोई सहकारी संस्थेचे चेअरमन व संचालक मंडळ व 4 संस्थेच्या चेअरमन सचिव सेटलमेंट करून हे अख्ख्याला अख्खं गिळलेलं असल्यामुळं सर्व मच्छीमार, कार, भोई, बिल हे सगळं स्थलांतर व्हायला आहे. म्हणून माझी साहेबाला, मच्छी आयुक्त साहेबाला एवढीच विनंती आहे की आज बी 2024 मध्ये माजलगाव जलाशयात दुष्काळीत पाणी मृत्यू साठ्यात असल्यामुळं इथं किती बी टाकलंय आणि किती नाही याची प्रक्रिया आता जाळ टाकून स्वतः मीडियावाले साहेब लोक आणि आम्ही सगळं प्रक्रिया समोरासमोर दाखवणार. आणि मृत्यू साठ्यामध्ये तळ असल्यामुळं पुढचा ठेका मच्छीमारांकडून घेऊ नये असा वरून आदेश द्यावा. आम्ही काय 4-4 2-2 हजार रुपये आम्ही जमा करून शासनाचा एक त्यांचा बच्चाला एक त्याचा कर्मचारी हाताशी धरून आम्ही त्यांच्या मार्फत बी सोडू आणि आमची उपजीविका भागू, असं माझं मत आहे. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी अनेक अनेक महिला सुद्धा या मच्छीमार संघटनेचे या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे शीतल तुकाराम गहेरे, राहणार काटोडा आहे. मी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे. बालाया मामा आहेत का, त्यांनी आम्हाला महाराष्ट्राचे उपाध्यक्ष केलं व समाज संघासाठी लढा देण्याचा हे आम्ही स्वीकार केला आहे. आम्हाला हे जे गरीब लोकांना का जे अत्याचार भ्रष्टाचार आहे का तो थांबवायचा आहे आम्हाला आणि गरीब लोकांना न्याय द्यायचा. क्रेडिट कार्ड ज्या त्यांच्या ज्या मनाच्या परिस्थिती आहेत का त्या सगळ्या आपल्याला जाणून घेऊन आपल्याला आपला कहार समाज पुढे घालायचा आहे. आणि जे लोक जे घरी बसून खातात, लोकांच्या नावावर जे सही अंगठे घेऊन लोकांना गोरगरिबांना फसवणूक करतात व दबाव आणतात, त्यांच्यासाठी आपल्याला हे लढा चालू करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहू शकतात या ठिकाणी त्या मच्छीमार संघटनेचं म्हणणं आहे की किती आम्ही अंदाजे 1 कोटी व्यवसाय मर्यादित संस्था सावरगाव यांच्या अनुषंगाने शासनाकडून कितीतरी कोट्यावधीच्या घरात अनुदान आलेलं आहे असं या ठिकाणी भोई समाज संघटनेच्या तरुणांचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे आपण या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेऊया.
झिंगाबाई मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था जी आहे सावरगाव मर्यादित सावरगाव तालुका माजलगाव जिल्हा बीड, या संस्थेला माजलगाव तलाव हे 2020 ते 2025 पर्यंत ठेक्यात दिलेलं आहे. परंतु 2021 मध्ये या संस्थेला शासनाकडून मत्स्य व्यवसाय नुकसान मदत म्हणून 2 कोटी 46 लाख रुपये आलेले आणि तेवढे नुकसान मदत येऊन बी 2 कोटी 46 लाख रुपये येऊन बी मच्छीमार संस्थेचे जे चेअरमन सचिव आहेत, संचालक मंडळी सगळे असणारे सभासदाकडून प्रत्येकी 2020 पासून ते 2000 आता 25 24 आहे समजा, पण जर प्रत्येकी सभासदाकडून 15-15 हजार रुपये जमा करतात आणि जमा करून बी ह्यांना शासनाचा निधी 2 कोटी 46 लाख रुपये आलेला आहे. ते 15-15 हजार रुपये जमा करून बी आणि एवढं शासनाचा 2 कोटी 46 लाख रुपये निधी येऊन बी तलावामध्ये 1 कोटी 63 लाख रुपयाचा मत्स्य बीज सोडला म्हणून असं दाखवतात दरवर्षी. प्रत्येक वर्षी आता जवळपास 4 वर्ष झाले तलाव घेऊन माजलगाव तलाव एकदा बी मच्छीमारांना की असं की 2000-3000 रुपयाचे मासे गवसले का 500 रुपयाचे मासे गवसले म्हणून असं कधीच नाही.
आणि विशेष बाब म्हणजे हे जी भोई समाज या ठिकाणी एकदाऱ्याचं आहे त्यांची या माजलगाव जलाशयात जमीन सुद्धा गेलेली आहे आणि या ठिकाणी शासनाचं म्हणजे ज्यांची जमीन गेली आहे त्यांना प्राधान्य आहे, परंतु कुठंतरी या ठिकाणी या समाजाचं दिशाभूल करून कोट्यावधी रुपयांचा निधी या ज्या संस्थेने लाटलेला आहे असा आरोप या ठिकाणी ग्रामस्थांचा आहे.
हो हा बरोबर.
तर आपण आता बघूयात, म्हणजे त्यांनी प्रत्यक्षात 1 कोटी 63 लाखाचं मत्स्यबीज तळ्यात टाकलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु आता प्रत्यक्षात तर या ठिकाणी जाळं टाकलेलं आहे.
हो
तर जाळ्यात तर म्हणजे माझ्या माहितीच तो म्हणजे 5-5 किलो बी मासे निघतेत का नाही थोडक्यात, अशा अनुषंगाने या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
हा बरोबर आहे.
तर एकंदरीत या मत्स्य भोई संघटनेचे जे आहेत प्रदेश मंत्री सगळे अंकुश बलिया असतील, या गावचे सगळे भोई समाजाचे लोक असतील, त्यांनी कुठंतरी या ठिकाणी दिशाभूल करून स्वतःचं घर भरण्याचं काम या संस्थेनं केलेलं आहे अशी माहिती या ठिकाणी.
अंकुश बले. लवकरात लवकर शासनाने कारवाई करा भ्रष्टाचाराविरुद्ध.
आणि या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर
लवकर शासनाने त्यांच्यावर कारवाई करा. जे 2 कोटी 46 लाख रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे त्यावर तर लवकरात लवकर शासनाने त्या संस्थेचा सचिव, चेअरमन आणि त्या संबंधित काही लोक असतील त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा.
धन्यवाद.
सर्व महिला असतील, पुरुष असतील या ठिकाणी जाळ ओढण्याचं काम करत आहेत. बघूया ज्या संस्थेचं म्हणणं आहे की आम्ही एकंदरीत शासनाच्या नियमाप्रमाणे मत्स्यबीज या जलाशयात सोडलेला आहे, परंतु प्रत्यक्षात आता जलाशयात साठा अपुरा असल्याने जास्तीत जास्त या ठिकाणी मासे निघायला पाहिजेत, परंतु आता बघूयात किती मासे निघतात.
माणसं लोंबकळले काय करला तुला कपडे काढ होय म्हणजे.
बघा ते माझ्या माणसं, माझ्या माणसं बघा. इकडे बघा ना, इकडे मोबाईल उद्या देख ना, महाराष्ट्र पेटला आता. बोला ना काहीतरी तिकडं.
अय काय नाही, कपडे काढ होय मध्ये आपल्या मध्ये होय दाबा तिकडे होय. नाव घ्या का मकाचे. अय आपल्या यार लावी चालू ना,
तर जवळजवळ या ठिकाणी जे या ठिकाणी जाळं फेकलं होतं ते जाळं पूर्ण निघलेलं आहे तळ्यातून. तर आपण बघूया प्रत्यक्षात आणखीन काहीच या ठिकाणी या जाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मासा या ठिकाणी आढळून आलेला नाही. तर एकंदरीतच एकदरा या भोई समाजाचीच नाही तर संपूर्ण माजलगाव या ठिकाणी जलाशयामध्ये अशीच परिस्थिती चालू आहे आणि शासनाची या ठिकाणी शासनाच्या डोळ्यात धुळफेक करून या ठिकाणी एक कोट्यावर गरीब मच्छीमारांची दिशाभूल केलेली आहे.
अशीच परिस्थिती चालू आहे. गरीब मच्छीमाराची दिशाभूल करतात
तर आपल्यासोबत या ठिकाणी अंकुशी बली आहेत. काय सांगाल साहेब एकंदरीत आता या परिस्थितीवर आपलं मनोगत?
सर. मी अंकुशराम बाबाला राहणार जुने फुलपिंपळगाव, तालुका मालगाव, जिल्हा बीड. मराठवाड्यामध्ये आमच्या बीड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा जलाशय 7894 हेक्टरचा जलाशय आहे हो. पण मृत्यू साठ्यामध्ये पाणी येऊन बी 1 कोटी 64 लाखाचं बीज सोडलंय. म्हणजे जलाशयामध्ये राहू, कटला, मिरगल, कारण कसं की मच्छीमाराची उपजीविका भागवण्यासाठी, परंतु तुमच्या डोळ्यासमोर निदर्शनात येण्यासाठी लावी चालू करून इथं मच्छरांचा डाव वाढायच्या आधी फारका डाव चालू केला आहे. परत मच्छरदांचे डाव ओढून मी तुम्हाला लावी दाखवणार आहेत की याच्यात कुठलाही बी सोडलेलं नाही. जे बी सोडलेलं ते डुप्लिकेट बी सोडलेलं होतं. दिशाभूल करून शासनाच्या डोळ्यात धूळ घालून सर्व मच्छीमारांना स्थलांतर करायचं कसं हे प्रयत्न त्यांच्या डोक्यात असल्यामुळं सर्व झिंगा भोई सहकारीच्या चेअरमन व सचिव हे चार संस्थेनं सगळा भ्रष्टाचार चाललेला असल्यामुळे यांना तात्काळ निलंबित करून हे धरण मृत्यू साठ्यात पाणी असल्यामुळं हे धरण खुलं करून गरीब मच्छीमारांना पोट भरण्यासाठी ते सोडण्यात यावा, एवढंच मी सांगतो. दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भोईराज, जय कहार.
पूर्ण या ठिकाणी जाळ जवळजवळ संपलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत एक सुद्धा मासा या ठिकाणी हाती लागलेला नाही. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतात.
या ठिकाणी काही सुद्धा हाती लागलेलं नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी समस्त शासनाची असेल भोई समाजाची दिशाभूल या ठिकाणी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार प्रत्यक्षदर्शी आढळून येत आहे.
काय बरोबर इकडे बाजूला त्या जाळ्यापासून इकडे बाजूला साईड द्या द्यायला बघू द्या. ही चौकशी करा, मासे आले का त्यावर?
हे बघूया का
काहीच नाही आलं.
अरे यार, काय आले काय मासे किसे?
तर मासे या ठिकाणी किती आढळून आले?
काय नाही, काही चिंगळी पण नाही आली. भदारे नाही, काय नाही.
तर किती मासे या ठिकाणी आढळून आले?
एक चिंगळी आली, एक चिंगळी, ही एक चिंगळी आली, ती भदाऱ्या म्हणून आली, गावरान भदाऱ्या.
ते एक चिंगळी या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की गावरान भादऱ्या म्हणून आलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शासनाची असेल भोई समाजाची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. अशा प्रकारे प्रत्यक्षदर्शी संपूर्ण फसवणूक झालेली आहे. तर या ठिकाणी सर्व भोई समाजाचं म्हणणं आहे की शासनाची दिशाभूल करून जे कोणी संबंधित संस्था असेल त्यांना कठोर कारवाई करून या ठिकाणी आम्हाला न्याय देण्यात यावी अशी भूमिका या ठिकाणी यांनी घेतलेली आहे.
कारवाई करण्यात यावी.